बळीराजासोबतच शेतकऱ्याची कथा आणि व्यथा खऱ्या अर्थानं जगापुढे मांडण्याचं काम त्यांनी केलं. शेतकऱ्याच्या असूलच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले यांची काल म्हणजे 11 एप्रिलला जयंती झाली. या दोन महामानवांना मी अभिवादन करतो, कारण शेतकऱ्यांसाठी त्यांचं मोलाचं कार्य आहे. वसुंधरा स्वच्छता अभियानच्या माध्यमातून विषमुक्त अन्नाची चळवळ अंतर्गत आपण वसुंधरा धान्य महोत्सव 2024ला म्हणजे आता 12, 13 आणि 14 एप्रिलला हे 8वं वर्ष, या 8व्या वर्षी आपण 8व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. हे काम करण्याच्या मागची भूमिका आपल्यासमोर जर असली, कार्यकर्त्यासमोर जर असली, शेतकऱ्यांसमोर असली आणि ग्राहकांसमोर असली, तर मी विकणारे आणि हे घेणारे अशी जो भेदाभेद होतो किंवा जी डिव्हिडेशन होते ते राहत नाही. बऱ्या अर्थाने इथे येणारे जवळपास मला ते 90 ते 95% ग्राहक ग्राहक नसून या परिवाराचा एक भाग आहे. माधवीताई कोलते माझ्या बाजूला उभे आहेत, त्याही सातत्याने इथे येत असतात. त्यांना माहीत आहे की विषमुक्त अन्न मिळवणे हा माझा अधिकार आहे आणि तो असेल तर त्याकरता मलाही प्रयत्न केले पाहिजे. ही फक्त शेतकऱ्यांनी पिकवावं आणि मी घ्यावं, कारण शहरामध्ये माझ्याकडे खिशात पैसे आहे. पण आज कंडिशन अशी आहे, तुमच्याकडे कितीही पैसे असले तरी 5 स्टारमध्ये जाऊनही तुम्ही मागणी केली तरी तुम्हाला शुद्ध अन्न मिळेल याची गॅरंटी नाही. जर कोणाकडे असेल, कोणाला अनुभव आला असेल तर त्यांनी हात वर करावा, कारण ते बऱ्यापैकी कॉर्पोरेटमध्ये काम करणारी मंडळी आहे. मग हे जर करायचं असेल हे कोणी करावं? मग देश स्वतंत्र झाला त्यापासून आपली एक मानसिकता तयार झाली की हे काम सरकारचं आहे, हे ग्रामपंचायत असेल तर जे बॉडीचं असेल, सरपंच असेल त्यांचं आहे, नगराध्यक्षाचं आहे, महापौराचं आहे, MLAचा आहे, मुख्यमंत्र्याचा आहे आणि पंतप्रधानाचा आहे. हे म्हटलं की आपण मागे पडतो. मग मला काही देणं घेणं नाही, मी वाटेल तसा वागेल. पण तो नवीन पिढीला प्रश्न पडतो, सर प्राचीला प्रश्न पडला की ग्लोबल वॉर्मिंग म्हणजे नक्की काय आणि त्यात माझी भूमिका काय असायला पाहिजे. तोच प्रश्न आम्हालाही पडला. 2006 पासून आपण सातत्याने शुद्ध हवा, शुद्ध पाणी आणि विषमुक्त अन्न यासाठी वसुंधरा स्वच्छता अभियान पुणे कार्यरत आहे. आम्ही विषमुक्त अन्नाच्या शोधात होतो, शेतकरी आत्महत्या ऐकत होतो, काही लोकांना वाटत होतं की कुठल्या तरी फाउंडेशनला आपण जाऊन पैसे द्यावे म्हणजे आपली भूमिका संपली. आणि मग सोशल मीडियावर टाकायचं की मी कॉन्ट्रीब्युशन दिलं, मी हे केलं, तिथे जाऊन पाण्यासाठी काम केलं, पण ते शक्यतो तसं होत नाही. जर करायचं असेल तर आपण ती भूमिका समजून घेतली पाहिजे, ती समस्या काय समजून घेतली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने त्याला मुळातून आपण जर रूट कॉज जर त्याचा शोधला तर आपण चांगली त्याकरता एक काम ठोस प्रमाणात करू शकतो, ते छोटं का असेल. आणि हे करत असताना 2012-13 आम्हाला शोध लागला. त्यावेळेस पद्मश्री सुभाष पाळेकरांनी जे शेती 12 वर्षामध्ये आपल्या शेतामध्ये केली होती, प्रयोग केले होते आणि जगाला त्यांनी हे तंत्रज्ञान दिलं, त्याला झिरो बजेट नॅचरल फार्मिंग म्हणायचे. काही त्यामधल्या त्रुटी असतील, झिरो बजेट काही पिकांमध्ये होऊ शकत नाही म्हणून त्याचं नाव बदललं आणि आज जे आहे ते SPK Subhash Palekar कृषी पद्धती. आणि यामध्ये फक्त शेतकरीच असेल का नाही, जगामधला ज्यालाही शुद्ध अन्न पाहिजे, प्रत्येकालाच पाहिजे. ज्याचा केमिकलचा कारखाना असेल त्यालाही पाहिजे, म्हणजे तोही आपल्या यामध्ये आहे. ज्याचा ऑर्गॅनिकचा फार्मा असेल तोही पाहिजे. आपली ही ऑर्गॅनिक फार्मिंग नाही आहे. बरेच लोक जनरली बोलून जातात हे ऑर्गॅनिक फार्मिंग आहे. This is not organic, it is one step ahead of organic, this is natural farming. त्याला आपण सुभाष पाळेकर कृषी पद्धती म्हणतो. कुठली तरी पद्धत आपल्याला ठोक माहीत पाहिजे म्हणून आपण SPK पासून 12-13 पासून वसुंधरा स्वच्छता अभियानच्या माध्यमातून जोडलेलो आहोत. 6 शिबिरं पाळेकर सरांची, पद्मश्री कृषी ऋषी डॉक्टर सुभाष पाळेकरांची आपण पुणे आणि परिसरामध्ये घेतली. 2016ला सर्वात मोठं शिबिर 9 दिवसाचं एकट्या वसुंधराने तो बाण पेलला आणि 35 कार्यकर्ते जवळपास 14 दिवस शिबिराच्या वेळेस झटत होते आणि जवळपास 3 महिने आधीपासून त्याची तयारी करत होते. सर, धान्य महोत्सव म्हटलं की आपल्याला वाटतं की संपलं, 3 दिवसाचा नसतो. जे कार्यकर्ते इथे आहेत त्यांना माहीत आहे, साधारण 2-2.5 महिने आधीपासून याची तयारी सुरू होते आणि मग कुठेतरी आपण या फायनल स्टेजला येतो. ती फायनल स्टेज तेव्हाच संपते जेव्हा शेतकऱ्यांचा सर्व माल हा संपतो. आणि SPK मध्ये इथे येणारे ग्राहक आहेत, तर बऱ्याच लोकांनी आम्हाला प्रश्न केले SPK म्हणजे काय, आम्हाला माहित आहे विषमुक्त अन्न करतं काय करतं, SPK म्हणजे काय. प्राचीन काही अंशी ते सांगितलं, पण मी थोडक्यात सांगतो आणि मग मी आपली भूमिका काय ही आपल्याला स्पष्ट होईल आणि मग मी थांबतो इथे. ही अशा प्रकारची शेती करणारे शेतकरी कमी प्रमाणात आहे, पण जे आहेत ते विचारांनी बदल झालेला आहे. त्यातल्या जवळपास सर्व शेतकऱ्यांनी गुरुजींची शिबिरं केलेली आहे. शिबिर केलं की त्यांच्या विचारामध्ये बदल पडतो आणि त्याला हे कष्ट वाटत नाही. तर मी एक पुण्याचं काम करतो, एक चांगलं काम करतो. बरेच लोक वारीला जातात आणि त्यातले मॅक्झिमम शेतकरी असतात. एका बाजूला वारीला जायचं आणि दुसऱ्या बाजूला शेतात केमिकल टाकायचं, म्हणजे विष टाकायचं आणि तेच मार्केटमध्ये विकायचं, म्हणजे पाप आणि पुण्याचं बॅलन्स झिरो झाला. इथे कुठलाही शेतकरी कारखान्यामध्ये तयार होणारे घातक विषारी कुठलंही वापरत नाही, म्हणजे कारखान्यातून होणारं पोल्युशन इथे नाही. म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्टली SPK पद्धतीने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा माल घेणे म्हणजे फक्त आपले आरोग्यच नाही तर आपण प्रदूषण थांबवतो. केमिकलचा वापर नाही म्हणजे जमीन जो कार्बन आता जो असायला पाहिजे तो संपण्यात जमा आहे, जमिनी मृत झालेल्या आहे आणि हे केमिकल जमिनीतून देणार आणि फवाऱ्याच्या माध्यमातून हे वॉटर बॉडीमध्ये गेलेलं आहे आणि ग्राउंड वॉटर पोल्यूट झालेलं आहे. नदी नाले ओढ्या नदीवरती कार्य करताना लोकांसोबत मी बोलतो, पण त्यांना वाटते की आम्ही नदीमध्ये गेलो कचरा उचलला म्हणजे संपलं. नाही, पाषाण तलाव इथूनच जवळ आहे, पुण्यामधला पाषाण तलाव, आपण पाषाणलाच आहोत सुसरोडला, इथे पाषाण तलाव जवळ आहे. पाषाण तलावाच्या आजूबाजूची जवळपास 20 ते 25 वर्षा आधीपासून शेती बंद झाली, बरोबर दादा? कोकणात बरोबर बोलतो मी. पण एका संस्थेने 4 ते 5 वर्षाआधी तिथल्या पाण्याचं, तिथल्या आजूबाजूच्या तलावाच्या बाजूच्या सॉइलचं टेस्टिंग केलं आणि त्यामध्ये त्यांना केमिकल कंटेंट वापरून आले. म्हणजे ते 40 वर्षाआधी ज्या आजूबाजूच्या पारावर तिथे जे शेती होत होती तिथे तो केमिकलचा वापर होता, तो 40 वर्षानंतरही आपल्या पाण्यात आहे. नदीच्या वाटे वेगवेगळ्या माध्यमाच्या वाटून तो आपल्या पाण्यामध्ये येतो. म्हणजे it is slow poisoning through water body जातो आणि वॉटर बॉडी डिस्ट्रॉय करण्यामध्ये 35% कॉन्ट्रीब्युशन हे केमिकल फार्मिंगचं आहे. म्हणजे आपण जर नद्या वाचवायचं असेल, वॉटर बॉडीज वाचवायचं असेल, ग्राउंड वॉटर जर वाचवायचं असेल तर आपण SPK पद्धतीने उत्पादित केलेल्या शेतकऱ्यांचा शेतमालाचा अट्टाहास केला पाहिजे. पुण्यामध्ये 10 लाख जेव्हा लोकसंख्या होती तेव्हा जी समस्या होती ती 50 लाख झाल्यानंतर 5 पट वाढली नाही, तर शहराची संख्या ही 20-25 पट प्रॉब्लेम्स वाढले. It is a multifold. What is the solution? SPK solution. ते बरेच शेतकरी आहेत तिकडे, यवतमाळहून आलेले शेतकरी असेल, अमरावतीवरून, वर्धेहून आलेल्या ताई शोभाताई, त्या नैसर्गिक पद्धतीने गृहउद्योगातून शेती करतात. आपल्याला त्यांनी हळद, त्याला जीआय मिळालेला आहे, काही दंतमंजन असे त्या गोष्टी वापरतात. कंटेंट नॅचरल फार्मिंगचे म्हणजे नैसर्गिक, नो पोल्युशन, गृहउद्योग म्हणजे नो पोल्युशन थ्रू. आता मोठमोठ्या पेस्ट वापरतो आपण, ते आपण बोलण्याचा विषय नाहीये. पण हे गृहोद्योग जर गावागावात सुरू झाले तर मायग्रेशन इथे थांबेल. एक शेतकरी जेव्हा तिथे शेती करतो 4 एकर 5 एकर आपली, तर तो कमीत कमी 3 कुटुंबांना रोजगार देतो. सर्वात मोठी रोजगार देणारी इंडस्ट्री जर कोणती असेल तर ती शेती आहे. आणि त्यामध्ये जर आपण SPK पद्धतीने शेती करत असो तर जास्तीत जास्त रोजगार आपण देतो, कारण इथे इनपुट आपण विकत आणत नाही, पण प्रचंड मेहनत आहे, बरोबर ना? आणि त्या प्रचंड मेहनत करता आपल्याला हात लागतात, ते घरचे असतील बाहेरचे असतील, म्हणजे त्यांना रोजगार देण्याचं काम. आणि राज्यकर्ते नेमकी हीच गोष्ट विसरले आहेत. आपल्यातले लोक, आपण शिकलेले आहोत, PhD झालेले आहोत, MBA झालेले आहोत, but we are missing this thing. आजही जवळपास 60 to 65% population of India is directly and indirectly dependent on farm, and 100% population of India is directly indirectly dependent on farm. 3 दिवस 3 वेळा दिवसातून जे आपल्याला लागतं कुठून येतो? म्हणजे आपल्या प्रत्येकाचं जे स्लो पॉयझनिंग आहे ते जर थांबवायचं असेल तर काय, तर SPK. समाधान जर तुम्हाला मिळवायचं असेल तर SPK. चिंतामुक्त व्हायचं असेल, इनपुट कॉस्ट जर कमी करायची असेल, शेतकरी आत्महत्या वाचवायची असेल तर SPK. गेल्या 20 ते 25 वर्षापासून अशा प्रकारची शेती लोक करतात. अमित दादांनी सांगितलं, आजपर्यंत एकाही शेतकऱ्यांनी, जवळपास 50 लाखाच्या वर शेतकरी भारतभर अशा प्रकारची शेती करतात, एकाही शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही. म्हणजे तर फार्मर सुसाईड, शेतकरी आत्महत्या आपल्याला वाचवा असेल तर there is only one solution, SPK. Confidently मी काय सांगतो, 2019 पासून Central Government and Finance Minister of India put in the budget And they are talking about one word, that is the natural farming. That is none other than the SPK only. मधातल्या काळात ते सुरुवातीला ZBNF म्हणायचे, पण आपण नामांतरण केलं, त्यांनी केलेलं नाही. हे सगळं जे आहे SPK पद्धतीचंच आहे. गेले 4 ते 5 वर्षापासून सेंट्रल गव्हर्नमेंट यासाठी प्रयत्न करतायत, पण there is big lobby and they are having the huge business in terms of all farming inputs, including seed. इथे जे शेतकरी आहे, जवळपास 3 शेतकऱ्यांचे डायरेक्ट सीड देशी बियाण्याचे स्टॉल आहेत आणि हे सगळे शेतकरी शक्यतो देशी बियाणेच वापरण्याचा प्रयत्न करतात. जर पोषकता आपल्याला राखायची असेल तर देशी बियाणं लोकल जे असेल त्यापासून प्रोड्यूस झालेलं फार्मिंगचं प्रोड्यूस आपण इनपुट घेतलं पाहिजे आणि त्याकरता विषमुक्त म्हणजे SPK. कुठलाही डायटिशियन, मी बऱ्याचशा डायटिशियन सोबत बोलतो, ते सांगतात तुम्ही हे घ्या, ते घ्या, ते घ्या, ते रेक्झिन वापरा, ते ब्लॅक वापरा. अरे हो घ्या, पण that is all with including some of the other form of poison. What is the solution? SPK. काही लोकांना समजतं, डायटिशियनला ते म्हणतात हो तुम्ही घ्या, सुद्धा काय विचार करून बघेल. आता आपल्याला काही सुबत्ता ज्यांच्याकडे आलेली आहे ते बऱ्याचशा गोष्टी वेगवेगळ्या खातात तरी प्रॉब्लेम आहे. सगळ्यात कॉमन D3 B12 हे सगळे जर प्रॉब्लेम करायचे असेल तर SPK म्हणजे there are so many problem, प्रश्न अनेक आणि उत्तरे, म्हणून SPK. म्हणून अट्टाहास आपल्या कुटुंबासाठी जर आपण केला तर आपण व्हॉलेंटिअर म्हणून काम करू शकतो. आपण अशा प्रकारचे महोत्सव वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये करू शकतो. गेले जवळपास 8 वर्षापासून पुण्यामध्ये जवळपास 3-13 ठिकाणी शेतकरी अशा प्रकारचे शेती करणारे शेतकरी जवळपासचे असतील तर आठवड्यातून एकदा येतात, 50-100 किलोमीटर असतील, लांबचे असतील तर महिन्यातून एकदा, ज्यांना शक्य झाले नाही काही सीजनल फ्रुट्स असेल ते पाठवतात आणि व्हॉलेंटिअर त्याकरता काम करतात. निगडीपासून तर कोथरूड आणि त्या समोरच्या भागापर्यंत 13 ठिकाणी हे शेतकरी अशा प्रकारचे येतात सातत्याने दर आठवड्याला. आणि जे अवेअर आहे, अवेअर आणि ज्यांना खरं जीवन म्हणजे काय समजलं आहे ते लोक अशा विषमुक्त अन्नाचा शोध घेतात. बाकीचे लोक पागल दौडने लगे. मी 29, 30, 31ला मार्चला बीजोत्सवानिमित्त वर्ध्याला होतो, नई तालीममध्ये बाबूजींच्या त्या परिसरामध्ये राहिलो. मी त्या कुटीच्या बाहेर लिहिलेलं आहे मॅड रेस, पागल दौड, पैसों की, नथिंग राईट नथिंग रॉंग. तुमची जी थॉट प्रोसेस आहे त्याकरता आपण हा या SPK पद्धतीच्या शेतीला आणि या सगळ्या उत्सवाला आपण आपला परिवाराचा एक उत्सव समजून हा आयोजन करत राहू. आपल्याला शुद्ध अन्न मिळावं आणि माझ्यासोबत माझ्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना आणि माझ्या सोसायटीला मिळावं. त्यांना जेव्हा कोणा अवेअरनेस येईल तेव्हा येईल, पण आपण आपलं काम करत परत थकले का तुम्ही? तेव्हा आपण एक घोषणा देऊया. वसुंधरा स्वच्छता अभियान त्याकरता काम करते, शुद्ध हवा शुद्ध पर्याय शुद्ध अन्न, त्यातला हा एक भाग. फक्त झाडं लावत नाही तर सॉईल अँड वॉटर कॉन्झर्वेशन त्याच्यामुळे आणि 30 ते 35% तुम्हाला सांगितलं आहे, ग्राउंड वॉटर असेल प्रॉब्लेम, पोल्युशन असेल, समाधान असेल, बेरोजगारी असेल, हे सगळं सोल्युशन आपल्याला SPK मध्ये आहे. So we don't have any other alternation than this. Central गव्हर्नमेंटकडे पण नाही आहे, जेवढं ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी भारतभर आहे त्यांच्याकडेही नाही.
त्यामुळे आपण याला इथे झोकून देऊया, झोकून काम करूया आणि आलेल्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं मी इथे स्वागत करतो. सातत्याने होत राहील आपल्या परिवारांनाही उत्सव आणि आपल्या मित्रमंडळींनाही त्यांची प्रत्येकाची थाळी विषमुक्त हो या एका अट्टासाठी आपण चालत राहूया. एक जोरदार घोषणा देऊया. जय SPK म्हणून माझ्यासोबत मी जय SPK म्हणत आहे. जय SPK, जय SPK.
जय SPK.
आमचे मित्र तुषार दादा इथे आलेले आहेत. मुंबईमध्येही ते बरेच ऍक्टिव्ह होते, आजही आहेत या चळवळी करण्याचं. आपण पुण्यामध्ये काम करू म्हणजे सातत्य ते काम करू.